मुंबईच्या माजी महापौर आणि शिवसेना ठाकरे गटाच्या प्रवक्त्या किशोरी पेडणेकर आज ईडी कार्यालयात चौकशीसाठी त्याही हजर झाल्या. पहिल्यांदा चौकशी झाली तीच कागदपत्र दुसऱ्यांदाही मागितली आहेत, ती देणार असल्याचं पेडणेकर म्हणाल्या आहेत. महापौर असताना आपण कुणावरही दबाव टाकला नसल्याचं किशोरी पेडणेकरांनी स्पष्ट करत आता तर महापौर नाही, नगरसेवक नाही, मग कुणाच्या दबावाखाली काम सुरू आहे असा सवाल त्यांनी केलाय. जे गेले त्यांचा हिशेब कुठे आहे, जे राहिलेत त्यांच्याकडे हिशोब मागितला जातोय, आम्ही हिशोब देऊ असंही त्या म्हणाल्या आहेत. कोरोना काळात मुंबई महापालिकेत झालेल्या कथित बॉडी बॅग घोटाळ्याप्रकरणी किशोरी पेडणेकर यांची सध्या चौकशी होतीये.
जे खरं आहे ते येईल बाहेर, कारण मी कुठलाही कधी आयुक्तांना म्हणा किंवा कोणालाच मी कधीही असे दबाव टाकले नाहीत. आणि असे दबाव टाकून जर आयुक्त काम करत असतील तर मग आता तर नगरसेवकच नाही, मग दबावावरच काम करतायत की काय? आणि जे काय मुंबईचं आता चाललंय, किती कोटींनी खाली सगळं घसरत चाललंय, ते दबावपोटी करतायत की तुमचं तुम्ही I A S officer म्हणून एक सत्सद बुद्धी म्हणून काम करताय?